नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडी रेंदाळ शहर यांच्या वतीने आमरण उपोषणाचा इशारा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळमधील लक्ष्मीनगर येथे गेले तीस ते चाळीस वर्षे वसाहत स्थापन झाली आहे. दलित वस्ती म्हणून घोषित करण्यात आलेली आहे, पण आज तागायत दलित वस्तीचा निधी या ठिकाणी वापरला गेला नाही. या ठिकाणी नागरी सुविधांचा देखील अभाव आहे. लाईटची व्यवस्था नाही, अंतर्गत रस्ते, सांडपाणी निचरासाठी गटर्स. रेंदाळ येथे गावाला जलस्वराज व राष्ट्रीय पेयजलचे अशा दोन योजना असून पाणी मिळत नाही. पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी, नागरी सुविधा व्हाव्यात, अन्यथा दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषण करण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन वंचित बहुजन आघाडी रेंदाळ शहर यांच्या वतीने रेंदाळ ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच सुप्रिया भरत पाटील व ग्रामसेवक राणे यांच्याकडे देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष विनायक रेंदाळकर, राम रेंदाळकर, संतोष शिंगे, अक्षय जामुणे, युवराज शिंदे, अभिषेक कांबळे, उमेश गायकवाड, संभाजी शिंदे, गजानन कुंभार, उमेश कोळी, दस्तगीर पट्टेकरी तसेच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व रेंदाळचे ग्रामस्थ उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.